मंडळी, जून महिन्याची एक तारीख ही मुंबईकरांसाठी ताटकळत ठेवणारी ठरलेली आहे. कारण मध्य रेल्वे मार्गावर एकतीस तारखेपासून दोन दिवस लोकल सेवा ठप्पच असू शकते. तुम्ही कल्याण-डोंबिवली, अंबरनाथ, ठाणे, टिटवाळा, बदलापूर मार्गे मुंबईकडे किंवा मुंबईवरून या मार्गावर प्रवास करण्याचा विचार करत असाल तर आत्ताच प्लॅन बदला. कारण तुम्ही रेल्वे स्थानकावर पोहोचाल पण लोकल मात्र मिळणार नाही. या दोन दिवसात तब्बल नऊशे छप्पन्न लोकल गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. हेच नाही तर लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्याही सात ते बारा तास उशिरानं धावतायत. याचं कारण काय? रेल्वेकडून इतका मोठा ब्लॉक का घेतला जातोय? या ब्लॉकनंतर प्रवाशांना काय फायदा होऊ शकतो? आणि ब्लॉकच्या काळात मुंबईकडे यायचंच झाल्यास पर्यायी व्यवस्था काय असेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मध्य रेल्वेवर राहणाऱ्या, प्रवास करणाऱ्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. हा, त्याचं काय, त्या बिचाऱ्यांचे होणारे हाल टळले तर तुम्हाला थोडाफार आशीर्वाद लाभेल. नमस्कार, माझं नाव विशाल परदेशी आणि तुम्ही पाहताय news eighteen lokmat. आता तुम्ही म्हणाल की रेल्वेला मध्येच हे काय सुचलं आणि उगाच आमचे हाल लावले, तर थोडं थांबा. हे उगाच सुचलेलं नाहीये, तर तुमचेच हाल रेल्वेला पाहवत नव्हते आणि त्यामुळेच हा ब्लॉक घेतला जातोय. तर प्रकरण असं आहे की मध्य रेल्वेने कात टाकायचं ठरवलंय. मंडळी, रेल्वे म्हणते की आता प्रवासी वाढले तर प्लॅटफॉर्मही वाढवायला हवेत ना. उगाच ठाणेकरांची घुटमळ होते, तिकडं सी एस एम टीकडं ही लोकांची तुंबळ गर्दी होते. मग काय, रेल्वेचं ठरलं आणि काम सुरू झालं. तारीख ठरली एकतीस जुलैची मध्यरात्र ते दोन जूनची दुपार, म्हणजे तब्बल त्रेसष्ट तास. आता हे त्रेसष्ट तास तुम्हाला जास्त वाटत असतील, पण रेल्वेसाठी हा रेकॉर्ड आहे. कारण अवघ्या त्रेसष्ट तासात त्यांना ठाणे आणि सी एस एम टीचे चार प्लॅटफॉर्म, तेच हो ज्याला मराठीत फलाट म्हणतात, ते वाढवायचेत. रेल्वेच्या भाषेत रुंद करायचेत. तर हे प्लॅटफॉर्म कुठले? तर ठाण्याचा पाच आणि सहा नंबरचा प्लॅटफॉर्म आणि सी एस एम टीचा अकरा आणि बारा नंबरचा प्लॅटफॉर्म. हम्म. आता आमच्या काही मित्रमैत्रिणींच्या या फलाटावरच्या काही आठवणी असतील म्हणा, पण त्या आता तिथंच सोडा आणि पुढची माहिती ऐका, फार महत्त्वाची आहे. आता आमच्यातले काही बोलतील की काय गरज आहे, उगाच हाल लावलेत. अरे भावा, तुला मी सांगतो, हे फार गरजेचं आहे आणि ते नाही केलं ना तर सगळंच खोळंबणार आहे. कारण फक्त प्लॅटफॉर्मच वाढवत नाहीये, तर तू ज्या पायऱ्यांवरून चढतो उतरतो ना तो जिना पण मोठा होणार आहे. हेच नाही तर पळत्या शिड्या, तुमच्या भाषेत एस्केलेटरही लागतील. हो लागतील. मग कसं नुसतं उभं राहायचं आणि थेट वर जायचं.
वर म्हणजे फूट ओव्हर ब्रिजवर हो, तुम्ही काहीतरी वेगळं समजायचं, त्या रेल्वेच्या ब्रिजवरती जायचं. आता कुठल्या लोकल रद्द होतील तो प्रश्न तुम्हाला पडला असेल तर एकतीस जुलैला म्हणजे शुक्रवारी एकशे एकसष्ट लोकल कार शेडला आराम करतील. शनिवारी ही पाचशे चौतीस लोकल पहिल्या शनिवारची सुट्टी घेतील. रविवारी तीनशे पस्तीस लोकलचा वीक ऑफ असेल. या तीन दिवसात नऊशे तीस लोकल सुट्टीवर जाणार आहेत. हेच नाही तर गावावरून येणाऱ्या आपल्या भावांच्या झुकझुक गाड्याही पार उशिरा असतील. दुरांतो असो की राजधानी, पार गडबडणार. रेल्वेच्या भाषेत मुख्य आणि हार्बर मार्गावरील बहात्तर लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. प्रवाशांना होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. आता लोकल सुट्टीवर गेली म्हटल्यावर तुम्ही प्लॅटफॉर्मवर भेळ खायला तर जाणार नाहीये ना, त्यामुळे रेल्वे म्हणते जर गरज नसेल तर घरीच बसा. हो, घरीच बसा. पण घरी बसून कसं चालणार हो? मुंबईकरांना एका ठिकाणी बसवतं कुठे? मुंबईकर घरी बसला तर धावणाऱ्या मुंबईचा श्वास थांबणार नाही का? मग आता रेल्वे सुट्टीवर म्हटल्यावर आपली लालपरी ऍक्टिव्ह झाली आहे. हो, ऍक्टिव्ह. म्हणाली लाईफलाईन व्हेंटिलेटरवर आहे तर मीच सी पी आर देते. आता ज्यांना सी पी आर माहिती नाही त्यांनी गुगल बाबांना विचारा, मी ते सांगायला इथे काय आलेलं नाहीये. मी महत्त्वाची गोष्ट सांगतोय. तर लालपरी तर लालपरी ऍक्टिव्ह होणार आहे म्हणे. आपलं एस टी महामंडळच नाही तर ठाणे, नवी मुंबई आणि जिच्या नावातच बेस्ट लिहिलंय ती बेस्ट सर्व्हिस देणार आहे. लोकलच्या सुट्टीनं बिचारा लालपरीला एक्स्ट्रा शिफ्ट लावण्यात आलेल्या आहेत. हो, एक्स्ट्रा शिफ्ट. आता एस टीच्या भाषेत विशेष आता एस टीच्या भाषेत विशेष बस गाड्या सोडण्यात येणार आहेत, तर प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा. Kalyan, Thane, Dadar, Mumbai central, Navi Mumbai, C S M T वरून विशेष बस गाड्या रवाना होणार आहेत. पण भावा आणि बहिणींनो, आत्या आणि मावशांनो, गरज नसेल तर बाहेर पडूच नका हो. हो, एकतर ऊन खूप आहे आणि लाही लाही होत आहे. मी सौमित्राची कविता म्हणत नाहीये, म्हणजे तुम्हाला असं वाटेल मी काव्य करतोय, पण खरंच ऊन खूप जास्त आहे आणि त्यात रस्त्यावर जाम ट्राफिक असणार आहे. मग कशाला उगा तात्कळत बसायचं आणि बाहेर पडायचं? जमलं तर घरातच बसा. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेअर नक्की करा, नाहीतर तुमचे लई हाल होत्यात बघा. हो, हाल, त्यामुळे लक्षात घ्या. धन्यवाद.